तर इथे पहिलं मी चपात्याचं पीठ मळून घेते आणि त्याच्यानंतर थोडा वेळ पीठ ठेवून मग मी पहिला चपात्या करून घेणार आहे गरम गरम. तर चला पहिलं गव्हाचं पीठ मळून घेते. तर मी चपात्या करून घेतल्यात पूर्ण आणि आता मी डाळ भिजायला ठेवते थोडा वेळ, तोपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेणार, म्हणजे डाळ तोपर्यंत चांगली उमलेल. तर थोडीशी मी तूर डाळ पण ॲड केले, याच्यात मला वरण पण बनवायचं आहे आणि मेथीची आणि मूग डाळीची भाजी पण बनवायची आहे. तर डाळ चांगली भिजून घेते. तर आता डाळ मी जवळजवळ अर्धा तास भिजत ठेवली ती. त्याच्यानंतर मी आता वरण बनवते आणि बस फोडणीचं वरण बनवते टोमॅटोचं. तर त्याच्यासाठी मी टोपामध्ये बनवते. तर तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये 10-12 पाकळ्या अशा लसूण ठेचून घेतल्या. त्याच्यानंतर अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरा. तर हे चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या मी एका मिरचीचे मी 3 काप केलेत असे आणि उभे चिरून घेतले. आणि त्याच्यानंतर कढीपत्ता आणि एक टोमॅटो मोठा बारीक चिरून घेतला आहे. आता हे चांगलं आपल्याला स्मॅश करायचं आहे आणि बस मऊसूत मीठ ॲड करायचं आहे, म्हणजे कसं पटकन मऊसूतपणा येईल. आणि त्याच्यानंतर आपल्याला रुटीनचे मसाले म्हणजेच हळद पावडर, बस बाकी याच्यामध्ये काय येणार नाही, थोडंसं हिंग आणि बस. त्याच्यानंतर हे चांगलं आपल्याला मऊसूत करून घ्यायचं आहे आणि डाळ ॲड करायची आहे. डाळ मी शिजून नाही घेतलेली आहे, डायरेक्ट मी डाळ ॲड करणार आहे, कारण ती लगेच 10 मिनटं 15 मिनटात होऊन जाईल, कारण चांगली उंबरली डाळ, अर्धा तास जास्त होती तरी पण. तर बस आता हे चांगलं फ्राय करून मग डाळ ॲड करूया याच्यामध्ये.
आता डाळ ॲड करून झाले तर आता याच्यामध्ये जेवढं आपल्याला पाणी पाहिजे तेवढं पाणी ॲड करायचं आणि बस थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आणि चांगली शिजवून घ्यायची आपल्याला डाळ. आणि बस त्याच्यानंतर आता मी यातलीच डाळ मी काढून ठेवली होती वाटीभर. तर आपल्याला आता मेथीची भाजी बनवायची आहे. तर मेथी साफ करून मी स्वच्छ धुवून मी बारीक कापून घेतले मेथी आणि आपली डाळ. त्याच्यानंतर 3-4 कांदे घ्यायचे आपल्याला, कापून घेतलेत बारीक. आणि त्याच्यानंतर टोमॅटो एक कापून घेतला आहे आणि त्याच्यानंतर मी हिरवी मिरची घेतली आणि 10-12 पाकळ्या लसूण आणि मिरचीचं मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं आहे थोडं, म्हणजे मस्तपैकी आपली झणझणीत मेथीची भाजी तयार होते. तर हे अशा पद्धतीने मी करून घेतलं आहे, मिरची आणि लसूण ठेचून घेतले. तर आता आपल्याला हे ॲड करायचं आहे याच्यामध्ये. कढई पण चांगले तापले, तेल ॲड केलं आहे आणि लसूण आणि मिरचीचा ठेचा जो तयार केलेला तो ॲड केला आहे. त्याच्यानंतर कांदे ॲड केले. कांदे आपल्याला चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत लालसर असे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला टोमॅटो वगैरे ॲड करायचं आहे याच्यामध्ये. तर कांदा वगैरे सगळं चांगलं फ्राय झालं, परत लसूण हे सगळं चांगलं फ्राय झालं की त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो एक ॲड करायचा आहे. त्याच्यानंतर हळद पावडर आणि थोडासा गोडा मसाला मी ॲड करणार आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला डाळ ॲड करायची आहे. जास्त हे मऊसूत करून घ्यायचं नाही आपल्याला, थोडंसं असं ठेवायचं असं जाडसर, म्हणजे कसं चांगलं लागतो कांदा मेथीच्या भाजीत असा. आता हे एकदम स्मॅश करून घ्यायचं नाही आपल्याला. तर आता आपण डाळ ॲड करूया आणि त्याच्यानंतर मग डाळ ॲड करून झाली की त्याच्यामध्ये मेथी बारीक चिरून घेतलेली आहे ती ॲड करूया आणि चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि बस झाकण ठेवून चांगली शिजून घ्यायची भाजी आपल्याला मीडियम फ्लेमवर ठेवायची. तुम्ही अशीच पण मुगडाळीची भाजी करू शकता, छान लागते अशी टिफिनसाठी एकदम झटपट तयार होते ही. फक्त उमलत ठेवायची पहिले चांगली, म्हणजे कशी लगेच होते. तर बघा आता मस्तपैकी ही एक प्रकार होऊ शकतो आपला. आणि दुसरा प्रकार म्हणजे मेथीची भाजी. तर बस आता मेथी मिक्स करून घेऊया आपण त्याच्यामध्ये.
है ना. आणि भाजी पण तयार झाली मेथी आणि मूग डाळीची.
तर ही भाजी मस्तपैकी आणि मिस्टरांसाठी मी भाकऱ्या घातल्या होत्या ज्वारीच्या आणि हा झुणका बनवला होता मस्तपैकी तव्यातला आणि लिंबू आणि मिरचीचं लोणचं आणि भाकरी आणि वरण. तर आजची साधी सिंपल थाली.
आता आणलेले आहेत बांगडे आणलेले आहेत. माऊ तर आमचा खात नाही, पण इथे वेटिंग लिस्टवर आहे तो. बांगडे दाखवते, सुके बांगडे आणि हे शेवग्याच्या शेंगा आणलेले आहेत. बांगडे दाखवते तुम्हाला. तर हे सुके बांगडे. खाणं नाही देणं नाही, तिनसांचं येणं हे चल. तर हे सुके बांगडे 50ला 2 मिळाले बघा, आहे ना. ओढू एक कानपडात, कानपडात ओढू, ओढू एक, ओढू, ओढू. चोर चोर आलाय आमच्या घरात हा. तर हे बघा, हे 50ला 2 मिळाले. आणि या शेवग्याच्या शेंगा कितीला आणल्या त्या?
20ला 2.
ओ, 20ला 2. तर चला, हे उद्याचं तयारी. इथे माठ ठेवलं इथे हॉलमध्ये. आणि हा माऊ आहे ना आमचा, पाणी चोर आहे हा. ओके माऊ, माऊ ओके. कसला प्रँक. साई आमचा टेरेसवर पडला. लागलं चांगलंच लागलं है ना. आणि माऊ इथे झोपलाय मस्तपैकी. आता देवाची पूजा वगैरे झाली. हां, प्रसन्न वाटतं ना एकदम, छान वाटतं एकदम. तर चला, शेवग्याच्या शेंगा आणल्या आणि इथे ठेवल्यात. इथे मीठ आहे, मीठ इथे समोर ठेवते असं. तर चला, आता व्हिडिओ इथेच संपवते आणि भेटूया आता अजून एक नवीन व्हिडिओमध्ये उद्याच्या. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा. फॅनचा आवाज पण येत असेल आणि गरमी पण वाढली. तर चला, भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये.